माण तालुक्यातील पळसोड येथील टाटा पॉवर कंपनी तिथल्या भूमिपुत्रांच्या जमिनी घेतल्या, त्यांना चांगल्या नोकरीचं, चांगल्या पगाराचं आमिष दाखवलं, परंतु त्यांना सुरक्षा रक्षकाची नोकरी दिली आहे, ती सुद्धा अतिशय तुटपुंज्या पगारावरती दिली गेलेली आहे. आम्ही गेले अनेक वर्ष त्यांच्याकडे पगारवाढीची मागणी करतोय. गेल्या 7-8 वर्षापूर्वी 1800 रुपये पगारवाढ दिलेल्याचं ते गाजावाजा आजही करतात. तिथले जे अधिकारी आहेत, बाकीचे सगळे टेक्निकल आहेत, त्यांचा दरवर्षी पगार वाढतोय, ते दरवर्षी पगार वाढवून घेत आहेत आणि आमच्या भूमिपुत्रांना मात्र आम्हाला उपाशी ठेवण्याचं त्यांनी काम ठेवलेलंच आहे. 15 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट आम्ही इथंच कलेक्टर ऑफिससमोर आमरण उपोषण केलं. आमच्या भावना आणि आमच्या मागण्या मांडण्यासाठी प्रशासनाला जाग यावी यासाठी आम्ही दंडवत आंदोलन केलं. त्यावेळेला कलेक्टर ऑफिसमध्ये बैठक झाली होती. त्या बैठकीत 29 ऑगस्टपर्यंत म्हणजे 10 दिवसात आम्ही सकारात्मक निर्णय घेतो असं जिल्हाधिकारी साहेब, कामगार आयुक्त साहेब आणि आमच्या कामगारांचे प्रतिनिधी आणि त्या कंपनीचे प्रतिनिधी यांच्यामध्ये बैठक झाली. त्याचं प्रोसिडिंग झालं आणि 10 दिवसात आम्ही सकारात्मक निर्णय घेतो असं कळवलं, परंतु आज अखेर घेतला नाही. त्याच्या निषेधार्थ आम्ही आमच्या कामगारांनी सगळ्या आमची दिवाळी गोड न होता आम्ही काळी दिवाळी आंदोलन साजरं केलं. त्यानंतर या टाटा पॉवर प्रशासनाला जाग येत नाही म्हणून आज अखेर आम्ही सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या निवासस्थानासमोर आम्ही सगळं घोंगडी आंदोलन आणि आमच्या कष्टकऱ्यांच्या स्वाभिमानाचा जो भांडार आहे तो आम्ही त्यांना भेट देऊन आंदोलन करणार होतो. परंतु माननीय पोलीस प्रशासनानं आम्हाला विनंती केल्यानंतर आम्ही जिल्हाधिकारी साहेबांच्या निवासस्थानासमोर आंदोलन न करता आज आम्ही कलेक्टर साहेबांच्या ऑफिससमोर आज आंदोलन करतोय. खरं तर आम्ही लावलेला कपाळाला लावलेला भंडारा ही आमच्या आंदोलनाची किंवा आमची जी लढाई आहे त्या लढाईची सुरुवात आहे. तो फक्त मळवट नाही आहे, तर तो अन्यायाविरुद्ध पेटवून उठण्याचा आणि संघर्षाला ताकद देण्याचं काम करणार आहे. ही आमची घोंगडी आहे, ती आमच्या आयुष्याची चादर आहे. आम्हाला ज्या कवडीमोल भावानं आमच्या जमिनी घेतल्या तर आम्हाला त्याच पद्धतीनं आमचं कुटुंब चालावं इतपत तरी किमान आम्हाला चांगल्या पद्धतीनं पगार द्यावा. त्या कंपनीत बाहेरचे लोक तिथं काम करतात, त्यांना दरवर्षी पगारवाढ होते, पण आमच्या भूमिपुत्रांना पगारवाढ होत नाही. हा कुठला न्याय आहे? त्यामुळं टाटा पॉवर प्रशासनानं कितीही झोपेचं सोंग घेतलं तरी यापुढे हे आंदोलन ताकदीनं चालू राहील आणि त्यांना जाग आणल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. हा आमचा कामगारांचा, भूमिपुत्रांचा एकदम असा पक्का असा निर्धार आहे.